तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आज संपलेला आहे. पुण्यामधले भाजपाचे उमेदवार गिरीश बापट यांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रचाराची सांगता केली. त्याआधी गिरीश बापट यांनी रॅली काढली, तर काँग्रेस उमेदवार मोहन जोशी यांनी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेत प्रचार केला. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. आणि याच संदर्भात आणखी चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार आणि जावेद मुलानी आपल्या बरोबर आहेत. जावेद, सगळ्यात पहिल्यांदा जाऊया आपण अश्विनीकडे. अश्विनी, पुण्यासंदर्भात प्रश्न विचारायचा झाल्यास खरं तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस होता. निश्चितच आज प्रचारामध्ये मोठी रंगत दिसली असणार आहे. काय नेमका आजचा हा प्रचाराचा दिवस कसा गेला आणि उद्या नेमकी काय रणनीती असेल?
नक्कीच अनुपमा, प्रचारातील ही जी रंगत होती ही कालपासूनच दिसायला लागली होती, कारण की शनिवार आणि रविवार हे दोन सुट्टीचे दिवस होते आणि त्यामुळे सभांबरोबरच उमेदवार जे आहेत त्यांचा ओढा जास्त होता. ज्या रॅली आहे त्यांच्याकडे आज सकाळी सात वाजल्यापासूनच गिरीश बापट यांनी वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये रॅली काढली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. तर त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी यांनी देखील आज सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या प्रचाराचा शेवट आज सभेने झाला. पुण्यातील मंडई इथे त्यांची शेवटची सभा पार पडली, ज्या ठिकाणी राष्ट्र काँग्रेसचे मोठे दिग्गज नेते जे आहेत ते उपस्थित होते. पृथ्वीराज चव्हाण असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, हे या सभेला उपस्थित होते. त्यामुळे एकूणच आज पुण्यातील प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावलेल्या आहेत. एका बाजूला काँग्रेसचा उमेदवार लवकर ठरत नव्हता, दुसरीकडे गिरीश बापट यांनी प्रचाराला देखील सुरुवात केलेली होती.
खरंय
त्यामुळे कुठेतरी हा प्रचार पुढे कसा रंगतो याची उत्सुकता सर्वांना लागून राहिलेली होती. मात्र काँग्रेसबरोबर भाजपबरोबर काँग्रेसने देखील प्रचार केलेला आहे आणि आजपासून कालपासूनच.
खरं. आणि आता तेवीस तारखेला त्यांचं भवितव्य मतपेटीत बंद होईल आणि नंतर तेवीस मेला आपल्या संदर्भातला सगळा निकाल समोर येईलच. जाऊया जावेदकडे. जावेद, आज Baramati मधला प्रचार चांगलाच रंगला. सुप्रिया सुळे विरुद्ध कुल अशी ही सगळी लढत असणारे मोठे मंत्री आज या प्रचार सभांमध्ये दिसून आले. Baramati च्या प्रचारासंदर्भात काय सांगाल आणि काय आता पुढची रणनीती एक दिवसाची असणार आहे Baramati मध्ये?
नक्कीच अनुपमा, Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण Baramati बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे या तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यापुढे भारतीय जनता पार्टीने मोठी मोठ बांधून त्यामध्ये राष्ट्रीय समाजवादी पक्षा राष्ट्रीय समाज पक्षाचे राहुल कुल यांच्या पत्नींना भारतीय जनता पार्टीने यावेळेस कमळावरती उभं केलेलं आहे. यापूर्वी मागील निवडणुकीमध्ये महादेव जानकर हे त्यांच्या कब्बशी या चिन्हावरती होते. जर त्यावेळेस कमळ हे चिन्ह असतं तर वेगळं चित्र पाहायला मिळत असं असं राजकीय धुरंधर सांगतात. एकंदरीत त्याचीच एक पुण्यामध्ये बैठक घेऊन मुख्यमंत्री असतील किंवा रावसाहेब दानवे असतील यांनी सांगितलं की Baramati ची जागा ही जिंकायचीच, हा पण घेऊन त्यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना Baramati चं पालकत्व देऊन तब्बल पाटील हे गेली पंधरा दिवस झालं Baramati मध्ये तळ ठोकून आहेत, त्यांनी जंगजंग प्रचारलेला आहे.
होय,
त्याचबरोबर Baramati लोकसभा मतदारसंघामधील ज्या सुप्रिया सुळे आहेत यांनी देखील आपले वडील शरद पवार यांनी कधी नव्हे ते या मतदारसंघामध्ये पुरंदर, इंदापूर, दौंड या ठिकाणी ठिकठिकाणी सभा घेऊन त्या ठिकाणी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर तब्बल दहा ते बारा मंत्री या लोकसभा मतदारसंघात आणून भारतीय जनता पार्टीने आपलं ही जागा जिंकायचीच असा मनसुबा आखलेला आहे.
खरंय, भाजपनं पूर्ण शक्ती खरं तर Baramati मतदारसंघामध्ये यावेळी लावलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच या लढतीकडे फक्त राज्याचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
आणि आज त्या दोन्ही.
धन्यवाद जावेद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद अश्विनी आपण दिलेल्या माहितीसाठी.